हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम चमचमीत आणि रसरशीत असं mutton बघणार आहोत. इतकं सुंदर आणि मस्त चवीला भन्नाट असं लागणारं mutton आपण बघणार आहोत आणि त्याचसोबत भाकरीसुद्धा एकदम मेजवानी. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मिरची, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर इथे mutton मस्तपैकी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये टाकायचं आहे हळद, चवीनुसार मीठ आणि हिरवं वाटण जे आपण वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. इतकी सुंदर रेसिपी आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी समजून सांगितलेली आहे. तर हिरवं वाटण अशा पद्धतीने बारीक वाटून ह्याला लावून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर पटकन जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. असाच छान छान व्हिडिओज आणि रेसिपी येणार आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओला पटकन जा आणि नोटिफिकेशनला क्लिक करा. बघा, इथे सगळं मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि एका साईडला ठेवून देऊया. आता दुसरीकडे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1.5 टॅमॅटो कापून घेतलेला आहे आणि त्याचंसुद्धा वाटण करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे 6-7 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेल्या आहेत आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपण हे करणार आहोत. खूप छान आणि लवकर होतं, त्यामुळे कुकरमध्ये 4 ते 5 चमचे मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये लसूण टाकायचा आहे. लसूण छान तडतडला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत चिरलेला कांदा. तेल थोडं जास्तच टाकायचं, त्याच्यामुळे एकदम मस्त चमचमीत असं रसरशीत असं mutton होतं. आता हा कांदा मस्तपैकी शिजून घ्यायचा आहे मीडियम ते फास्ट गॅसवरच. चांगला हलवून हलवून परतून मस्त शिजून घ्यायचा आहे. बघा, कांदा इथे छान शिजला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेशन केलेलं आपलं जे mutton होतं ते आपण घालून घेऊया. जवळजवळ हे अर्धा ते पाऊण तास मॅरिनेशन करायला ठेवलं होतं, त्यामुळे ते मस्त मसाला त्याला कोट होतो आणि त्याची चव आणखी वाढते. अशा पद्धतीने mutton तुम्ही कधी केलं आहे का, मला नक्की कॉमेंट करून सांगा. ही माझी पद्धत आहे. बघा, इथे मस्तपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
इतकं भन्नाट दिसतं ना, काय सांगू तुम्हाला. आता ह्याला आपण मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण आपण पूर्ण लावून नाही घ्यायचं, फक्त वरती वाफ येण्यासाठी ठेवायचं आहे. आणि गॅस मीडियम करून चांगले 20 ते 25 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं झाकण खोलून मिक्स करून बघायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी आपण ते सारखं सारखं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि व्यवस्थित शिजलं जाईल सगळ्या साईडने. आता हे 20 ते 25 मिनटं शिजेपर्यंत आपण दुसरं वाटण करून घेऊया. इथे मी 1.5 मोठा कांदा आणि खोबऱ्याची एक छोटी वाटी किसून घेतलेली आहे, त्याचा आपण मसाल्यासाठी वापर करणार आहोत. पॅनमध्ये थोडं तेल टाकूया आणि हे तेल सगळीकडे छान व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून कांदा खोबरं आपलं पॅनला चिटकणार नाही आणि तो पॅन खराब होत नाही. आता त्यामध्ये कांदा टाकूया आणि छान भाजून घेऊया. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान मस्त कांदा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मसाल्याला खूप छान टेस्ट येते आणि mutton आपलं चवीला रुचकर लागतं. ते बघा, कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता खोबरं टाकून घेऊया. तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील ते सुद्धा कमेंटमध्ये देऊ शकता किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. आता इथे बघा, छान आपलं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून मिक्सरला वाटून आता परत एकदा आपलं mutton चेक करूया. छान बघा व्यवस्थित शिजलं आहे, अजिबात खाली कुठेच लागलेलं दिसत नाही. मिक्स करून बघूया, छान शिजत आलेलं आहे. ह्याला अजून 5-1 मिनटं आणखी शिजवून घेऊया. परत झाकण ठेवायचं आणि शिजवून घेऊया. इथे बघा, जवळजवळ 25 मिनटं झाली आहेत. आता आपण जे टोमॅटोचं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. छानपैकी मिक्सरला लागलेलं आहे ते सगळं काढून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, काय काय जण टोमॅटो टाकत नाही, पण मी आवर्जून टाकते. टोमॅटोमुळे आणखी छान टेस्ट यायला मदत होते. व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर पटकन जा आणि लाईक करा. आता यावरती आपण झाकण ठेवायचं किंवा इथे मी ताट ठेवले तसं ताट ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी टाकायचं, जेणेकरून mutton खाली कुकरला लागत नाही. आणि हे गरम केलेलं पाणी आपण नंतर रश्श्यासाठी यूज करणार आहोत, तर ते साईडला काढून ठेवायचं. बघा, एकदम मस्त असं उकळ आलेली आहे. छानपैकी टोमॅटोचा कच्चेपणा निघून गेलेला आहे.
आता यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत. आम्ही इथे कोकणी मसालाच यूज करतो, तर 2.5 चमच मी इथे कोकणी मसाला यूज करत आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि यामुळे मटणाचा रंग आणि चव दोन्हीही छान बदलते. यापुढेही आपल्याला रेसिपी बाकी आहे, तर त्यासाठी आता पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवरती पुन्हा आपण हे ठेवायचं आहे. बघा ह्यावर पुन्हा मी ताट ठेवते, परत एकदा पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी गरम होईपर्यंत पुन्हा 3 ते 4 मिनिटं ठेवायचं. आता हे परत गरम झालेलं पाणी परत साईडला काढायचं. ते बघा छान वाफ आलेली आहे, यामुळे खाली mutton अजिबात लागत नाही. आता गॅस बारीक करूया आणि त्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण जे केलं होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पुन्हा ते सगळं जे राहिलेलं आहे ते पुन्हा आपण यामध्ये पाणी म्हणजे काहीही वेस्ट होणार नाही याचा उपयोग करून घ्यायचा. मिक्सरला जे आहे लागलेलं ते सुद्धा पाणी टाकून यामध्ये टाकून घेऊया. ते बघा व्हिडिओला दाखवल्याप्रमाणे छानपैकी सगळं वाटण लावून घेऊया. इथे तुम्हाला हवे तेवढं पाणी टाकू शकता, पातळ पाहिजे तर पातळ, घट्ट हवे तर घट्ट, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता. आता यामध्ये आपण 2 छोटे चमचे गरम मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर 2 मोठे चमचे mutton मसाला टाकायचा आहे आणि हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गरम मसाला पावडरच यूज केलेली आहे, अख्खा गरम मसाला यूज केला नाही. पावडरमुळे खूप छान टेस्ट येते आणि गरम मसाला नेहमी नंतरच यूज करायचा, आधी यूज करायचा नाही. त्यानंतर कापलेले बटाटे टाकायचे आहेत. 2 बटाटे मी इथे यूज करते. आम्ही नेहमी मटणमध्ये बटाटे टाकतोच, त्याशिवाय आमचं मटणाची रेसिपी पूर्ण होत नाही. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर हे गरम पाणी जे केलं होते साईडला काढून ठेवलेलं ते आता यूज करायचं आहे. थंड पाणी यूज करायचं नाही, त्यामुळे कोणत्याही रेसिपीची टेस्ट पूर्णपणे निघून जाते. गरम पाणी टाकल्यानंतर बघा किती सुंदर मस्त आहे. इतका असा रसा ठेवलेला आहे मी. त्यानंतर शिट्टी झाल्यानंतर आणखी ते थोडं घट्ट होणार आहे, त्यामुळे मी थोडं आणखी पाणी टाकून छान एक उकळ येईपर्यंत फास्ट गॅस ठेवला. त्यानंतर 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आम्हाला चांगलं शिजलेलं mutton आवडतं. जर तुम्हाला कमी शिजलेलं आवडत असेल तर 3 शिट्टीमध्ये सुद्धा खूप छान होतं. तर इथे पहा साईड बाय साईड ते शिट्टी होईपर्यंत मी भाकऱ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मला भाकरी एकदम अशी चांगली येत नाही, पण तरीसुद्धा करण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्हाला कशी वाटली मी केलेली भाकरी नक्की कमेंट करून सांगा. फर्स्ट टाईम मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. असेच छान छान आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि मला सपोर्ट करा. इथे बघा आपली भाकरी आता बनवून झालेली आहेत. आता ही साईडला काढून ठेवूया आणि mutton आपलं कसं झालेलं आहे ते चेक करून बघूया. गॅस बंद करते आणि हे साईडला ठेवूया. चला mutton एकदा चेक करूया. सगळ्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. चांगलं खोलून बघूया. वाव, मस्त वाफ आली. वाव, किती टेम्पटिंग आणि भन्नाट दिसत आहे. असं बघूनच एकदम छान असं शिजलेलं आहे. याची पावती आहे. मस्तपैकी तेल वरती सुटून आलेलं आहे आणि बघा किती छान शिजलेलं आहे. अजिबात फुटलेलं नाही आहे आणि एकदम व्यवस्थित जसं आम्हाला हवं आहे तसं छान शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. बघूनच खायची इच्छा झाली. अजिबात वाट बघायची मला इच्छा नाही आहे. तर तुम्हालासुद्धा अशा रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा.